कारले पिकाचा जर विचार केला तर कारले पिकाची सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जे काही वेगवेगळे कामं केली जातात याच कामांवरती कारले पिकाचं चांगल्या पद्धतीचं उत्पादन येत असतं. या व्हिडिओमध्ये आपण कारले पिकाचं व्यवस्थित चांगल्या पद्धतीचं उत्पादन येण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत हे समजून घेणं गरजेचं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार आपण ह्या व्हिडिओमध्ये करत आहोत. शेतकरी बांधवांनो, कारले पिकाचा जर विचार केला तर कारले पिकाची जी काही लागवड आहे, लागवडीनंतर जे काही क्रॉपनेट वापरून आपण कारले पिकाचं आता सध्या लागवड करतो आहोत, यामध्ये कारल्याची कळी पिवळी पडणे किंवा फळसंख्या कमी लागणे अशा बऱ्याच समस्या शेतकऱ्यांना येताना दिसतात. पण जर सुरुवातीपासून कारले पिकाचं चांगल्या पद्धतीचं नियोजन ठेवलं तर निश्चितच आपल्याला ह्या गोष्टींवरती मात करता येऊ शकते. शेतकरी बांधवांनो, ह्या येत्या काळामध्ये तुम्हीही कारले पिकाची लागवड करत असाल तर त्यामध्ये हे दोन ते तीन मुद्दे मी तुम्हाला या व्हिडिओमधून समजून सांगतो, याचा निश्चितच तुम्हाला चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओचा विषय आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि कारले पिकाच्या बाबतीमध्ये तुमच्या काही अडचणी असतील किंवा तुमच्या काही शंका असतील कॉमेंट करायला विसरू नका. शेतकरी बांधवांनो, जर येत्या काळामध्ये तुम्ही कारले पिकाची लागवड करत असाल तर कारले पिकाची लागवड करताना सगळ्यात महत्त्वाचा टप्पा ठरतो तो म्हणजे बेडची निर्मिती. हा बेडची निर्मिती तयार करताना किंवा कारले पिकासाठी बेड तयार करताना त्यामध्ये शेणखताचा वापर असेल किंवा बेसल डोसचा वापर असेल किंवा तुमचं ड्रिप इरिगेशन असेल, या तीन मुद्द्यांवरती तुम्ही बेडचा विचार करायला हवा. शेतकरी बांधवांनो, कारले हे वेली पीक असल्यामुळे याच्या बऱ्याचशा ज्या काही मुळ्या असतात या मातीच्या वरच्या थरात वाढत असतात, काही मुळ्या या खोलवर जातात, पण या मुळांना व्यवस्थित पाणी जर मिळालं तर निश्चितच तुम्हाला चांगली फुलधारणा आणि फुल सेटिंग झालेली तुमच्या प्लॉटमध्ये दिसत असते. यासाठी तुमचा जो काही बेड आहे हा बेड खूप महत्त्वाचा आहे. व्यवस्थित तुमचा एक ते दीड फुटापर्यंत किंवा दोन फुटाची हाईट घेऊन तुम्ही बेड व्यवस्थित तयार करून घ्यावा आणि लागवड करताना शक्यतो आठ चार किंवा आठ पाच या पद्धतीची जर लागवड केली तर निश्चितच तुम्हाला कांदे पिकाचं लाग चांगल्या पद्धतीची फुलधारणा किंवा फळ सेटिंग चांगल्या पद्धतीची देऊ शकते. कारण कारले पिकाची ज्यावेळेस लागवड करत असतात, ज्यावेळेस तुमचा प्लॉट एक दीड एक महिन्यात होतो त्यावेळेस प्लॉटमध्ये जर मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झाली अशा परिस्थितीमध्ये कारले पिकामध्ये एक आर्द्रता तयार होऊन रोगांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये होत असतो आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जे काही फवारण्या करत असतात या फवारण्याचे रिझल्ट तुम्हाला व्यवस्थित प्लॉटमध्ये येताना दिसत नाही. म्हणून कारले पिकाची लागवड करताना थोडीशी सुटसुटीत करावी. दोन सरीतलं अंतर हे शक्यतो सहा फूट किंवा आठ फुटाच्या आसपास जर ठेवलं तर निश्चितच तुम्हाला कारले पिकामध्ये चांगला फायदा होऊ शकतो. बेसल डोसचा वापर करताना ज्यावेळेस तुम्ही बेड निर्मिती करतात या बेड निर्मितीमध्ये शेणखत आणि बेसल डोसचा वापर हा सुद्धा खूप महत्त्वाचा ठरतो. बेसल डोसमध्ये तुम्ही यारामिला कॉम्प्लेक्स, रानडे दयाल किंवा साविल यांचा मायक्रोन्यूट्रनचा डोस आणि त्याचबरोबर शेणखत या तीन गोष्टींचा वापर तुम्ही बेसल डोसमध्ये करायला हवा.
बरेच शेतकरी कारले पिकाची लागवड करताना मल्चिंग पेपरचा वापर करतात. मल्चिंग पेपरचा वापर करताना तीस मायक्रॉनच्या आसपास असलेलाच मल्चिंग पेपर वापरावा, त्याचे तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचे रिझल्ट येऊ शकतात. जर तुम्ही काही कारणाने हलक्या पद्धतीचा मल्चिंग पेपर जर प्लॉटमध्ये वापरला तर अशा परिस्थितीमध्ये येणाऱ्या व उन्हाळ्याच्या ह्या महिन्यांमध्ये उष्णता खूप मोठ्या प्रमाणावरती वाढते आणि अशा वर अशा परिस्थितीमध्ये बोधातलं तापमान म हलक्या मल्चिंग पेपरमध्ये खूप मो-, मोठ्या प्रमाणात वाढतं ना, अशा परिस्थितीमध्ये रोपाची वाढ चांगली होत नाही, कारल्याची वाढ चांगली होत नाही. त्याचबरोबर यावरती वेगवेगळ्या रोगांचा प्रादुर्भाव सुद्धा तुम्हाला झालो झालेला दिसून येतो. त्यामुळे मल्चिंग पेपर वा-, वापरताना क्वाल-, क्वालिटीचा मल्चिंग पेपर वापरा, ज्यामुळे तुमच्या पिकाची वाढ चांगल्या पद्धतीची होऊ शकते. शेतकरी बांधवांनो, त्यानंतर कारल्या पिकाची लागवड करताना अशा प-, लागवड करताना तुम्ही जो काही बोध आहे तो अगोदर मात-, पाण्याने ओला करून घ्यावा आणि त्यानंतर कारले पिकाच्या रोपांची लागवड करावी. रोपांची लागवड केल्यानंतर याला दोन ते तीन ड्रिचिंग सुरुवातीच्या काळामध्ये करणं खूप गरजेचं आहे. पहिली ड्रिचिंग तुमची मुळीवाढीसाठी तुम्हाला करायची आहे आणि दुसरी ड्रिचिंग तुम्हाला बुरशीनाशक, कीटकनाशक आणि त्याचबरोबर एखादा रूट ॲक्टिव्हेटर वापरलं तरी चांगल्या पद्धतीचे तुम्हाला रिझल्ट मिळू शकतात. कारले पिकामध्ये सुरुवातीच्या टप्प्यामध्ये नायट्रोजनचं, अ, या खताचा वापर करणं खूप गरजेचं आहे आणि नायट्रोजन बरोबर कॅल्शियम या खताचा वापर करणं सुद्धा खूप फायदेशीर होतं. ज्यावेळेस तुम्ही कॅल्शियम आणि नत्रयुक्त खताचा वापर करतात अशा परिस्थितीमध्ये क-, बोधामध्ये कारले पिकाची मुळं व्यवस्थित वाढतात आणि त्यामुळे जर मुळांचं स्ट्रक्चर व्यवस्थित बोधामध्ये तयार झालं त्यामुळे पुढे जाऊन येणारे, अ, जे काही अन्नद्रव्य आहेत ते पिकाला चांगल्या पद्धतीचे उपलब्ध होतात आणि त्याचे तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळू शकतात. शेतकरी बांधवांनो, पुढे जाऊन कारले पिकामध्ये भुरी रोग असेल, डावणी असेल, करपा असेल या रोगांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये प्लॉटमध्ये झालेला दिसतो. अशा परिस्थितीमध्ये सुरुवातीच्या लागवडीनंतर दहा ते पंधरा दिवसानंतर आंतरप्रवाही बुरशीनाशकांचा वापर सुरुवातीपासून जर ठेवला तर तुमच्या प्लॉटमध्ये या रोगांचा प्रादुर्भाव कमी प्रमाणामध्ये होऊ शकतो. याच पद्धतीनं का-, कारल्याचं पीक, अ, वरती वाढवत असताना कारले पिकामध्ये खूप गर्दी होणार नाही, सूर्यप्रकाश पूर्ण आतमध्ये जाईल या पद्धतीचं नियोजन तुम्हाला कारले पिकात करायचं आहे. शेतकरी बांधवांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण कारले पिकाच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये होणाऱ्या ज्या काही व्यवस्थापनाच्या गोष्टी आहेत या समजून घेतल्या. अशाच प्रकारचे शेतीविषयक व्हिडिओ मी तुम्हाला या ठिकाणी देत असतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. नमस्कार.